तर नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना याला घेऊन खूप मोठी अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचा आता जो हप्ता आहे जानेवारीचा तो कधी येणार आहे आणि या व्यतिरिक्त दुसरी एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही बोगस अर्ज आहेत तर आता ते उघडकीस आलेले आहेत, तर किती अर्ज बोगस आहेत आणि ते आता बाद होणार का, त्यासाठी नियमावली काय लागणार आहेत, कोणते अर्ज बोगस आहेत किंवा कोणते अर्ज हे बाद होणार आहेत हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि आता ते अर्ज त्या ठिकाणी बाद होणार का आणि इथून मागे जे काही पेमेंट आलेले आहे महिलांना ते वापस जाणार का, जे काही हप्ते आलेले आहेत ते देखील वापस जाणार का, असे भरपूर सारे प्रश्न हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असंच काही नवीन अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण बघूयात की नेमकं अपडेट काय आहे. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला जवळपास एक 26 ते 28 जानेवारी या दरम्यान तुम्हाला भेटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं जे काही आधार सीडिंग वगैरे केलेलं नसेल तर तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुमचं हप्ता हा त्या ठिकाणी पडण्यास मदत होईल आणि हप्ता वितरित करण्यास सुरुवात झाली की लवकरात लवकर तुमच्या बँक अकाउंटमध्ये आलेला देखील तुम्हाला कळेल. परंतु आता काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, जर त्यांच्या घरी सरकारी नोकरदार असेल, फोर व्हीलर गाडी असेल किंवा वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा देखील जास्त असेल तरी देखील त्या महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत आणि फॉर्म भरले असल्या कारणामुळे त्या ठिकाणी त्या महिला त्या ठिकाणी झालंय, त्यांचा फॉर्म वगैरे सिलेक्ट झालेला आहे, सगळं झालं, त्यांना हप्ते देखील येत आहेत. परंतु आता तो प्रकार हा महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी उघडकीस येत आहे. मग उघडकीस आल्यानंतर आता त्या महिलांचे फॉर्म देखील शासन हे बाद करणार आहे किंवा त्यांना देखील या योजनेतून ते बाहेर काढून टाकणार आहेत. मग आता त्यांना या योजनेतून बाहेर काढून टाकलं, इथून पुढचे तर हप्ते त्यांना भेटणार नाहीत, परंतु जे काही मागचे हप्ते भेटलेले ते त्यांच्या बँक अकाउंटमधून कटणार का असा त्या ठिकाणी प्रश्न हा उद्भवतो. मग आता इथून पुढे समजा जर या योजनेमध्ये किंवा नियमामध्ये महिला बसत नसेल तर त्या ठिकाणी त्यांचे फॉर्म हे बाद केले जातील आणि त्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. परंतु त्यांनी इथून मागे जे काही योजनेचा लाभ घेतला त्याचे हप्ते हे सरकार कसल्याही प्रकारे काटणार नाही किंवा त्यांच्या बँक अकाउंटमधून कसलेही पैसे ते काढून घेणार नाही. कारण भरपूर साऱ्या महिलांमध्ये गोंधळ निर्माण होतो की आमच्या बँक अकाउंटमधून आता शासन वापस पैसे काढून घेईल, मग आम्ही जे काही बँकमध्ये पैसे आहेत ते आम्ही काढून घेतो, असं भरपूर साऱ्या महिलांच्या मनामध्ये येते. परंतु तुम्ही काही करण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही नियमात बसत नसाल तर त्या ठिकाणी तुमचा देखील फॉर्म बाद होईल. जर नियमात बसत असाल तर तुमचा फॉर्म बाद होणार नाही. तुमचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो 26 ते 28 जानेवारीपर्यंत पडेल आणि जर तुम्ही नियमामधून बसत नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म बाद होईल. परंतु इथून मागे जे काही हप्ते आले ते तुम्हाला आले, त्याच्यात कोणीही काही अडथळा निर्माण करणार नाही किंवा तुमचं पेमेंट हे त्या ठिकाणी काटणार नाही. तर अशाच काही अपडेट आलं तर आपण या चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.